धुलीवंदनाच्या दिवशी मित्रांसोबत शेतात धुळवड साजरी करण्यासाठी गेलेला एक तरुण विहिरीत पडून मृत्युमुखी पडला. ही घटना सोमवारी पंचवीस मार्च रोजी खदान पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या मलकापूर येवता रोडवरील नजीकच्या शेतात घडली. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन असल्याने आपल्या मित्रांसोबत शेतात सण साजरा करण्यास गेलेल्या तीस वर्षीय युवकास आपल्या जीवाला मुकावे लागले. मृत तरुणाचे नाव शुभम राजू गीते, वय तीस वर्ष असे आहे. तो हनुमान नगर मोठी उमरी येथे राहत होता. शुभम आणि त्याचे मित्र धुलिवंदन साजरे करण्यासाठी मलकापूर येथील शेतात गेले होते. याच शेतात असलेल्या विहिरीत शुभम पडला. घटनेची माहिती मिळताच खदान पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय सायरे यांनी पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख दीपक सदाफळे यांना पाचारण केले. दीपक सदाफळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी त्वरित घटनास्थळी पोहोचून बचाव कार्य सुरू केले. पन्नास फूट खोल आणि पंधरा फूट पाणी असलेल्या विहिरीतून शुभमचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. या बचाव कार्यात अकोला अग्निशमन विभागाचे वाहनचालक अनिल खिरोडकर, फायरमन अविनाश सांगडे, अमोल नागदेवते, नारायण राऊत, खदान पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Dhananjay Sayre, P S I Narendra Padmane, police head constable Dinkar Dhurandhar, police constable Deepak War, police constable Akash Rathod आणि मृतकाचे नातेवाईक आणि मित्र उपस्थित होते. धुलिवंदनाच्या आनंदात अशी दुर्दैवी घटना घडल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.